थांबवणं बरं वाटत नाही, पण तुम्ही आज जो माझ्यासाठी जो टाइम दिलाय तो वाया जाणार नाही, हा माझा शब्द आहे.
बजा. नाही ते बजा.
याच्या पुढे मी जेव्हा परत अमरावतीत जर येईल तर तुमच्या हक्काच्या घरी प्रत्येकाला भेटायला येणार.
बजा ना.
फक्त सुरेश भाऊला तुम्ही सपोर्ट करा. मुंबईपासून जे मोठे नेते आहेत त्याच्यावर त्यांचे बापाचे बापाचे बाप, त्यांना काय करायचंय ते मी करेल इथं.
बजा बजा बजा.
मग सपोर्ट करा, कारण पक्षा नेता आहे, कारण खरी चळवळ मी आज फक्त आणि फक्त सुरेश भाऊकडे बघतो. कारण बाबासाहेबांनी जी चळवळ केली होती पाण्यासाठी चवदार तळ्यावरती, ते मूलभूत गरज होती. आज तुमचा निवारा पण मूलभूत गरज आहे ना. ही चळवळ आहे. बाकी कोण सोशल मीडियावरती कोणाला काय बोलला, कोण कोणाला शिव्या घालते, कोण कमानीसाठी लढते, कोण स्मारकासाठी लढते, आणि त्याच्यामुळे काय होणार आहे? आपल्या गरिबाची पोटं भरणार आहेत का? त्यांना रोजगार मिळणार आहे का? त्यांना घरं मिळणार आहे का? त्या चळवळीसाठी आम्ही दयावान कधी आंदोलन करत नाही. पण जिथं आपले सर्व माय भगिनी बसलेले आहेत, तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी, तुमच्या मुलांच्या रोजगारांसाठी, तुम्हाला निवारासाठी आणि हॉस्पिटलमध्ये तुम्हाला फ्री इलाज हो यासाठी जर आंदोलन करायचंय तर सर्वात पहिले dayavan sarkar. गोष्टीसाठी की ज्याच्यामुळे फक्त आजकालचे नेते काय झाले, आपल्याला फक्त भावूक करतात, इमोशनल करतात, बाबासाहेबांच्या नावाने आपल्याला कमजोर करतात, रडवतात आणि आपल्या खोटे असे असे काही काही गोष्टी.